काय सांगाल, आज एक नंबर केलाय, गाडी कशी पडली काय?
खुश आहे, चांगली गाडी पळाली.
तुमची इच्छा होती अं, ह्या गाडीवर हे करत?
पायरा ही गाडी हाणाची बऱ्याच दिवसाची इच्छा होती आमची आणि आज योगायोगाने पिंटू शेटने आमचा पायरा करून दिला आणि गाडी पळाली चांगली.
मगाशी दाजींनी पण सांगितलं की एक वर्ष वेटिंग मध्ये होतो मथुरभर पळायला.
हो, बऱ्याच दिवसापासून इच्छा होती.
काय आज अं, कसं वाटतंय, मथुर आणि रायफल एक नंबरच्या गुलालाचे मानकरी झाले, तुम्ही सुद्धा आता हिंदकेसरी ड्रायव्हर झालाय,
चांगली गाडी पळाली, गाडी चांगली पाहिली म्हणजे मला बी बऱ्यापैकी सगळ्या मैदानात मी राहिलो या हिंद केसरीच्या, पण ही मैदान एक म्हणजे राहिली नव्हती गाडी, पहिल्यांदाच राहिली वडकीला माझी गाडी.
राहिलाय. हा, आणि आजच अखिल भारतीय संघटनेनं वडकीच्या मैदानाला हिंदकेसरी किताब बहाल केलाय.
हा, मैदान करतात पण हिंद केसरीचा किताब द्यायलाच पाहिजे, कारण मैदान पण तेवढं क्लिअर असतं. गावची एवढी बैल पळते द्या, पण असं कधी होत नाही की कुठल्या गाडीसाठी पार्सलिटी केली किंवा कुणाला चिटिंग करून पळवलं, असं कधीच होत नाही मैदानात. मी बघतोय असं.
आता तुम्ही आजपर्यंत एवढ्या गाड्यांवर बसला असाल, पण आजच्या गाडीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
हा, आजपर्यंत सगळ्या गाड्या आणल्या, पण ही गाडी खाली एक शंभर फूट कमी पळत होती, पण पुढच्या रानात पुन्हा गाड्या मारत होती, मग गाडी चांगलीच पळाली.
चांगली. आणि दोन्ही तुमची पब्लिकचीच भिताड होती
दोन्ही बैल बाहेरची होती, त्यामुळे आज टेन्शन नव्हतं, गाडी कुठं पण लागू द्या. आणि गाडी पण आज नशिबाने तिन्ही फेरी मध्येच लागली.
आणि नशिबानं गाडी मधीच लागली.
बऱ्याच दिवसात गाडी मध्ये पळाली, नाही तर आम्ही गट काढला की सीमी बाहेरनच पळून काढलाय. जवळपास नव्वद टक्के मैदान बाहेरनं पळून बाहेर राहिली.
आता बऱ्यापैकी सगळ्या गाड्या आणल्या,
होय, सगळ्या गाड्या आणल्या, आता नाही राहिली बैल गाडी.
आता कुठल्या गाडीवर काय बसायची काय इच्छा राहिली का?
नाही आता काय इच्छा अशी, म्हणजे मी कधीच इच्छा व्यक्त करून कुठल्या गाडी बसत नाही. आपण स्वतः पात्र व्हायचं मग गाडी हाणायची. मी मागल्या वेळी एक वारसा महाराष्ट्र आमच्या मित्राच्या चॅनल त्यात मी सांगितलं होतं की मी कधी कुठल्या गाडीची इच्छा व्यक्त करून बसणार नाही, मी त्यासाठी पात्र होऊन आज मी पात्र झालोय. मला त्यांनी बसवलं आणि मी त्यांचा विश्वास सार्थ ठरवला.
तुमचं आजपर्यंत झालेलं सगळ्यात आवडतं मैदान कुठलं?
आवडतं मैदान म्हणजे सगळ्याच मैदानात आपण आवडीनच येतोय बघा, कारण
नाही तरी त्यातल्या त्यात एक असतं जे कायमस्वरूपी आठवणीत राहिलं.
आठवणीत राहिले, आठवण आठवणीत राहिले.
आठवणीतलं मैदान पुसेगावचं, हा, आणि आजचं एक, हे दोन मैदान कायम आठवणीत राहतात.
पुसेगावचं आजचं एक. आणि असं मैदान की ज्यानं महाराष्ट्राला तुमची ओळख करून दिली,
तसं आजच्या मैदानातच बऱ्यापैकी म्हणजे एक वेगळाच माहोल तयार झाला होता.
कारण आजचा फॅन फॉलोइंग तुम्ही बघितला असेल.
हा, बराच होता आज.
रायफलचे सुद्धा भरपूर फॅन्स होते आणि मथुरचे मुंबईवरून आलेले सुद्धा भरपूर होते.
हा,
मग एक वेगळाच आनंद आहे आजचा.
वेगळाच आनंद आज.
आणि आता फायनलच्या निकालाच्या वेळी पण पब्लिक सगळी गोळा झालेली एकदम, तुम्हाला अगदी गाडी पण बाहेर काढायला येत नव्हती.
पब्लिक गोळा झालेली आपण. हा, बाहेर गाडी घ्यायला येत नव्हती, सगळे पब्लिक गोळा होते गाडी करून. बैल पण चांगले आहेत आणि दोन्ही पण नावातले आहेत. एक ती पब्लिकचं भिताड आहे आणि ते पण पब्लिकचं भिताड आहे, आणि दोन्ही बैलांनी आज एक नंबर करून दिला.
चालेल दादा, पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
शुभेच्छा.
तुमच्या चॅनलला पण माझ्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.